नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. मित्रमैत्रिणींनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रत्येक पतीला असे वाटते की त्याची पत्नी सावित्रीसारखी असावी व प्रत्येक पत्नीला सत्यवानासारखा पती मिळावा असे वाटत असते. असे वाटण्यामागे काय कारण असेल तर त्यांचे अतूट संबंध, प्रेम, आपुलकी, एकमेकांबद्दल आत्मीयता, जीवनभर साथ निभावण्याची प्रवृत्ती. मित्रांनो, सत्यवान सावित्री यांनी प्रत्यक्ष मृत्यूवरही न घाबरता न डगमगता विजय प्राप्त केला आहे. सुखदुःख हे एकामागून एक प्रत्येकाच्या आयुष्यात येणारच. त्यावेळी पती पत्नींनी एकमेकांवर कामे थोपवणे, कामे टाळणे, एकमेकांचे दोष दाखवणे असे न करता त्याग, आपुलकी, प्रेम, आत्मीयता, आपले एकमेकांबद्दलचे कर्तव्य हे जबाबदारीने पूर्ण केले पाहिजे, तरच कुटुंब संस्था जगात टिकून राहतील. व सध्या जे घटस्फोट होत आहेत अशा केसेसमध्ये नक्की पती पत्नी दोघांनी नीट विचार करून या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे, कारण विवाह संस्कार प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण बाब आहे, ज्यामुळे दोन कुटुंबही जवळ येतात. आदर्श पती पत्नींची जोडी ही सत्यवान सावित्री यांची आहे, ज्यामुळे वटपौर्णिमा आजही साजरी केली जाते. मित्रांनो, पर्यावरणाच्या दृष्टीनेही वडाचे महत्त्व विशेष असल्याने याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हेही पूजेचा हेतू आहे. ज्यांना वडाच्या झाडापर्यंत जाणे अर्थात बाहेर पडणे शक्य नाही, त्यांनी वडाच्या झाडाची प्रतिमा घ्यावी व एका चौरंगावर त्याची स्थापना करावी. व्रताचरणाचा संकल्प करावा. त्यानंतर देवतांचे आवाहन करावे, पंचामृत अर्पण करावे, त्यानंतर शुद्ध पाणी अर्पण करावे, हळद कुंकू फुले फळं अर्पण करावीत, धूप दीप नैवेद्य दाखवावा, आरती करावी, मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटावा. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही वटवृक्षाची पूजा करणार आहेत तेव्हा ही पूजा यथोपचार, पंचोपचार, दशोपचार, षोडोपचार पद्धतीने आपण करू शकता. जल देणे आणि प्रदक्षिणा करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे, ते करण्यास विसरू नये. त्यामुळे पितृ नक्की खुश होतात, आशीर्वादही प्राप्त होतात. आपल्या पतीला नमस्कार करून पूजेच्या व्रताला प्रारंभ करावा, उपवास करावा. त्यावेळी मंत्र आहे. सौभाग्यप्राप्तीसाठी सौभाग्यवतींनी पुढील मंत्र अकरा वेळा जपावा. जीवयामास भर्तारं मृतं सत्याहि मृत्युहा मृत्युजय स योगींद्र सौभाग्यं मे प्रयच्छतु. अवैधव्य च सौभाग्यं देहि त्वं मम सुव्रते पुत्राण पौत्राश्व सौख्यं च गृहाणार्घं नमोस्तुते. मैत्रिणींनो, जेव्हा आपण वृक्षाची पूजा करणार आहात तेव्हा आपल्याला वृक्षाला अर्घ देताना पुढील मंत्र म्हणायचा आहे. तो आहे यथा शाखा प्रशाखाभि वृद्धोसी त्वं महितले तथा पौत्रेष्व संपन्न कुरु मा सदा. हा मंत्र आपल्याला जपायचा आहे. यानंतर आपण पाच फळे अर्पण करावी. वृक्षाला सात फेऱ्या मारून सात जन्मांपर्यंत हाच पती लाभावा यासाठी प्रार्थना करायची आहे व दीर्घायुष्य लाभावे अशी कामना करावी. सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना एक फळ वाण म्हणून द्यावे. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रतेची देवता कोण आहे? मैत्रिणींनो, चला तर मग जाणून घेऊया या प्रश्नाचे उत्तर. सावित्रीसह ब्रह्मा ही या व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवता आहेत. vatvruksh हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एकप्रमाणे स्मरून त्याचे आयुष्य वाढून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. मैत्रिणींनो, कर्माला शिवाची जोड असेल तर शिव आणि शक्ती यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्म साधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. मैत्रिणींनो, या उपवासाला फळे व दूध घ्यावे. रताळी, बटाटे, कंदमुळे अजिबात खाऊ नयेत. मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यातली ही पौर्णिमा. या दिवशी वटपौर्णिमा व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमा साजरी करण्यामागे काय कारण आहे? मित्रांनो, यामागे ही कथाच आहे, जी सत्यवान सावित्री यांची कथा आहे. या पारंपरिक कथेनुसार अनेक वर्षांपूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र, गुणी मुलगी होती. सावित्री विवाहयोग्य झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा द्युमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य लग्नानंतर एक वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्याने सावित्रीला त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला दिला, पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच लग्न केले व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली.
यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले, तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले, म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वट सावित्री व्रत ठेवतात. मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यापुढेच अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.